रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डेसह सुरेखा गांगुर्डे, देवळा. दहिवड येथील सोनाली बाळू सोनवणे, वय वर्ष 34, या 28/6/2025 रोजी अचानक बेपत्ता झाल्या असता बेपत्ता झाल्याची माहिती सर्वत्र पसरली. सोनाली हिचा तपास सासर व माहेर दोन्ही नातेवाईकांकडे तपास केला गेला होता, मात्र कुठेही ठोस तपास लागला नसून शेवटी त्या 30/6/2025 रोजी बाळू सोनवणे यांच्या शिवारातील विहिरीत सोनालीचा मृतदेह आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली. घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळविण्यात आली व देवळा पोलीस स्टेशनच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत मृतदेह तात्काळ विहिरीतून बाहेर काढला व अधिक तपासासाठी सेवा देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. माहेरकडील लोकांनी या घटनेचा घातपात झाल्याचा आरोप करत आला असून सदर प्रकरण हे तणावग्रस्त झाल्याचं दिसून येताच तेव्हा पोलीस स्टेशनचे PI Sarthak नेते साहेब, API Nanda Patil, police निरीक्षक मनोज कुमार, नितीन बारामते, समाधान कुरसने यांनी घटनास्थळी दोन्हीकडील वातावरण सांभाळत दोघांच्या बाजूंचे जबाब ऐकून घेत पंचनामा केला. सोनालीला दोन मुले होती. मुलांच्या डोक्यावरील आई नावाचं छप्पर हरपल्यानं पंचक्रोशीत शोककळेचं वातावरण पसरलंय. सदर घटना ही चिमुकल्यांसाठी वेदनादायी ठरली असून सुद्धा प्रकरणा सार्थक नेते साहेबांना समजताच दोघे मुलांच्या नावावर 5-5 लाख रुपये टाकावे व मुलांचं संगोपन करावे व तणावग्रस्त वातावरण चर्चेनंतर सावरण्यात आलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डेसह सुरेखा गांगुर्डे, देवळा.